अरे का हो आप्पाजी, इथंच आहे काय? गेले नाही घरी?
नाही, घरी नाही गेलो.
का, काऊन? बरसान या वावरातच तुम्ही राजा? हा?
मराची वाट पाहून राहिला का तू?
अरे मराची वाट नाही बाबा, म्हातारा माणूस आहे म्हटलं, घरी जाऊन आराम करा जरासा. इथंच मरसान काय या वावरात? दाबायला लागन तुम्हाला इथं.
अबे कडला तोंडाच्या, मा मराची वाट पाहताय तू, एका झोडपात
अरे बा, मराची वाट नाही पाहून राहिलो मी.
त्या बापाला सांगतो त्या गोष्टी.
मी तुम्हाला चांगलं सांगू राहिलो, तर मार त्याच्या मारायला हे
त्या बापाला सांगतो त्या गोष्टी, इथं शानपणाच्या बाबतीत.
बघा तिकडे मरा इकडे.
शानपणा करून राहिला का?
हट बा, हट.
त्या सारखे तर असे 56 पाहिले रे. शिकून राहिला का? मा भी तूर तर पुरीच खाल्ली डुकराईनं. अरे, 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 पुरा सत्यानाशच करून टाकला ना. हा, इकडून आले वाटते ते. च्या माय भिंत. झाली तूर रे खाल्ली का रे डुकराईनं?
नाही, नाही, आपली तूर नाही खाल्ली. एवढी हिंमत आहे का डुकराई तूर खाईन आपली?
मा भी शेजारच्याची तूर नाही खाल्ली आणि म्हैस कशी खाल्ली ची भी?
देवाचा कोप होय तो, देवाचा कोप. त्याच्यासाठी चांगले कर्मही पाहिजे.
तू गेलास नाही का रे? थांब रे, एका पटकरात लंबाच करतो त्याला. थांब, थांब, थांब रे हो, थांब रे. मला देवाचा कोप सांगते भादरला सुत्राचा. अरे त्या शामरावला विचार, मागच्या वर्षी पुरा गाव जीव घातला होता म्या. हा, तसे देवधर्म करत राहतो. हा, मला सांगून राहिला देवाचा कोप. हा?
काय झालं आप्पा?
अरे ते शामरावचं आहे ना ते.
हा.
मला म्हणते देवाचा कोप, मग त्याला विचारायला गेलो मी.
हा.
का त्याला तूर खाल्ली नाही बा, मै खाल्ली. हा? तर का, काऊन बा असं झालं? तर तो म्हणते देवाचा कोप आहे म्हणते.
अरे बा, त्याची नाही खात, आपली खाते.
त्याची काऊन नाही खात?
तुम्ही पाहिलं नाही का त्यांना काय बसवलं आहे तर? त्यांना श्री कृषी एंटरप्राइजेसची सोलर झटका मशीन बसवली आहे. तिथं कोणतंही जनावर गेलं का झटका लागून पळते.
असं मग आपल्याला झटका मारा लागेल काय?
अरे आपल्याला काय झटका मारा लागतो? ते मशीनच एवढी पॉवरफुल आहे, तिथं कोणतंही जनावर गेलं त्याला झटका लागला का डबल येतच नाही तिथं.
असं? आणि हे झटका मशीन कुठं भेटते रे नातू?
अरे बा, आपल्या अमरावती जिल्ह्यात तिवसामध्ये अंबुलकर बंधूंची स्वतःची कंपनी आहे.
आणि हाय कुठं हे?
अहो, आपल्या तिवसामध्ये मोर्शी रोडवर सरकारी दवाखान्याच्या बाजूनच आहे कंपनी.
असं?
हा, ह्या एक ब्रँड आहे आता. मार्केटमध्ये आधी डुप्लिकेट भेटू राहिले.
असं?
आपल्याला घेताना डबल सीचा लोगो पाहूनच घ्यायची आहे मशीन ते. ओ आप्पा, श्रीच्या सोलार झटका मशीन मध्ये हेवी जॅपनीज टेक्नॉलॉजीचा ट्रान्सफॉर्मर वापरला आहे. त्याची गॅरंटी 5 वर्षाची आहे. आणि 5 वर्षाची गॅरंटी देणारी पहिली कंपनी आहे भारतातली.
असं?
हाव. आणि श्री कृषी एंटरप्राइजेसची सर्व्हिस आपल्या महाराष्ट्रात नाही, पण त्या भारतात आहे.
का बोलून राहिला? मग ते झटका मशीन आणायला पुरते का?
हा. आणि डबल सीच्या लोगोवालीच मशीन आणजा, नाही तर घेऊन या कोणती.
अरे मी एकटा कायला जातो, तूही चल ना सोबत.
बरं.
आणि पहिले त्या शामरावच्या पोराच्या घरी जातो, देवाचा कोप सांगतो मला, त्याला झोडपतो पहिले, मग तिकडे मशीन घ्यायला हो.
बरं, ठीक आहे ना, चला.